नमस्कार, माझे नाव Anvesha Amol gunjkar आहे. मी आज वसा पर्यावरणाचा या विषयावर बोलणार आहे. टीव्हीवर एखादी वृत्तवाहिनी चालू झाली की आपल्या नेहमी कानावर पडणारा शब्द म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंग. ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे काय, तर पृथ्वीचे तापमान वाढते आहे. का वाढते आहे पृथ्वीचे तापमान? यालाही मनुष्य प्राणी जबाबदार आहे. वाढते शहरीकरण, मोठ्या प्रमाणात वृक्षतोड, औद्योगिकीकरण, कॅरी बॅग आणि प्लास्टिकचा वापर यामुळे आपण पर्यावरणाचे खूप नुकसान केले आहे. कचरा निर्मिती करणारा माणूस हा एकमेव प्राणी आहे. पृथ्वीवरील इतर कोणताही प्राणी कचरा निर्माण करत नाही.
गेली म्याव.
दूध देऊ आपण तिला.
कचरा निर्माण करत नाही. कचरा टाकतो आपण आणि वाटतं शासनाने कचऱ्याची व्यवस्था केली पाहिजे. तसंच नद्यांचंही आहे. नद्यांमध्ये कचरा, निर्माल्य, सांडपाणी टाकतो आपणच आणि वाटतं की शासनाने नद्या स्वच्छ केल्या पाहिजे. सांगू? कधी बांधकाम तर कधी कागद निर्मितीसाठी आपण मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड केली आहे. या वृक्षतोडीचा थेट परिणाम पर्जन्यमानावर झाला आहे. हे पाऊस ना वेळेवर पडतो ना पुरेसा. भारताची सर्वात लांब आणि जीवनदायिनी अशी गंगा नदी, पण हिला कधी आपण आईची उपमा देतो तर कधी देवीची, पण हिचे पावित्र्य जपण्यास मात्र हमखास विसरतो. सतत गंगाच नाही तर इतर सर्वच नद्या आपण प्रदूषित केल्या आहे. काही नद्यांमध्ये तर रसायनांचे इतके प्रमाण वाढले आहे की ते पाणी पिण्यायोग्य देखील राहिले नाही. सतत पडणारे दुष्काळ किंवा होणारी अतिवृष्टी, पृथ्वीचे वाढते तापमान हे याचे सूचक आहेत की पर्यावरणाचा समतोल ढळतो आहे. हे असेच चालत राहिले तर आपल्याकडे पुढच्या पिढीला द्यायला संपत्ती जरूर असेल, पण शुद्ध हवा आणि पाणी नसेल. मला वाटतंय अजूनही वेळ गेली नाही. पर्यावरण रक्षण आणि संवर्धनाचा वसा अंगीकारला तर आपण आपण परिस्थिती नक्कीच बदलू शकतो. पर्यावरण रक्षण ही केवळ शासनाची जबाबदारी नाही, ही आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. जास्तीत जास्त प्रमाणात झाडे लावणे, ती जगवणे, वृक्षतोड बंद करणे, सांडपाणी नद्यांमध्ये न सोडणे, कॅरी बॅगचा वापर न करणे, वृक्षतोड न करणे, अशा काही उपायांनी आपण पर्यावरणात नक्कीच नक्कीच बदल घडवू शकतो. समाजाची सुरुवात स्वतःपासून होते. तर आपण अशी शपथ घेऊया की मी वर्षातून किमान 2 तरी झाडे लावेन. आधी केले मग सांगितले याप्रमाणे, या वृत्तीप्रमाणे मी तर वागायला सुरुवात केली आहे. तुम्हीही करा, तुमच्या परिजनांनाही सांगा. आणि हो, ह्या सर्व गोष्टी दृढनिश्चयाने करायच्या आहेत बरं का. म्हणा तर मग, उठणार नाही, वतणार नाही, पर्यावरण रक्षणाचा वसा टाकणार नाही. धन्यवाद.